Sanjay Shirsat उद्या नवी मुंबई विमानतळाची पाहणी करणार आहेत. सिडकोनं बनवलेल्या 68,000 घरांचीही ते पाहणी करणार आहेत. पाहणी केल्यानंतर सिडकोच्या घरांची किती लॉटरी काढायची यावर निर्णय होणार आहे. त्यामुळे संजय शिरसाट उद्या पाहणी करणार आहे. पाहणीनंतर किती घरांची लॉटरी काढायची यावरती निर्णय होणार आहे. संजय शिरसाट उद्या नवी मुंबई विमानतळाची पाहणी करणार आहेत. सिडकोनं बनवलेल्या 68,000 घरांचीही ते पाहणी करणार आहे. पाहणी केल्यानंतर सिडकोच्या घरांची किती लॉटरी काढायची यावरती निर्णय होणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
सिडकोचं अध्यक्षपद घेतल्यानंतर कामाचा खऱ्या अर्थाने धडाका लावलाय सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट सर. खूप महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. घरांच्या किमती कमी करण्याचा, जसं म्हाडाच्या धर्तीवर 10% कमी करण्याचा निर्णय आपल्याकडून घेतला आहे.
बिल्डरचा नफा, त्याचा सगळं इन्व्हेस्टमेंट हे सर्व तो कॅल्क्युलेशन करतो. सिडकोला ते करायचं नाही. सिडकोला सर्वसामान्यांना दिलासा द्यायचा आहे. मग दिलासा देण्यासाठी तुम्हाला त्यांच्यानुसार काहीतरी रिलॅक्सेशन द्यावं लागेल ना. म्हणून एक तर सिडकोकडे येणारा सगळा पैसा हा व्हाईटचा असतो. सर्वसामान्य माणसाला कर्ज काढताना जो त्रास होतो, हे होतो, त्यावेळेला त्यांना थोडंसं सपोर्ट म्हणून आम्ही त्या सिडकोच्या किमती ज्या आहेत त्या 10% कमी करण्याचा प्रयत्न यासाठी केलेला आहे की त्यांना एक मोठा दिलासा यामुळे मिळू शकतो. छोटी अमाऊंट नाही, ती 3-1 लाख रुपये जर कमी झाले तर तो माणूस खुश होतो. पूर्ण घरातलं फर्निचर करू शकतो एवढं त्या 3 लाखामध्ये छोट्या घरासाठी LIGच्या करू शकतो तो. नवी मुंबईत विमानतळाचं काम जवळपास पूर्णत्वाकडे चाललेलं आहे आणि चेअरमन झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही तिथे व्हिजिट देतोय. आमचा असा प्रयत्न राहील की एक 10 दिवसामध्ये एअरफोर्सचं विमान तिथं लँड व्हावं, एक टेस्टिंग ज्याला म्हणतो ते घेतले जावे. आपलं विमानतळ जेव्हा अस्तित्वात येईल त्या टायमाला हा लोडसुद्धा कमी होईल. चॉईस घराची पहिलं ड्रॉ, चॉईस घराला कोणकोणतं आहे त्याचा मग ड्रॉ सिस्टीमने काही जे घर लकी ड्रॉच्या सिस्टीमने काढणार, त्या सगळं प्रक्रिया ते ह्या कालावधी हा 1 महिन्याचा मधला राहील आणि त्याच्यानंतर हे सर्व घरांचं वाटप होईल.
नाही, 2 ऑक्टोबरला असणार आहे की दसऱ्याला असणार आहे?
2 ऑक्टोबरच्या आसपास आम्ही जाहिरात काढण्याचा हे करतोय.
ओके.
जाहिरातीमध्ये मग त्यांना कालावधी द्यावा लागतो ना, लोकांचे जे फॉर्म भरायचे आहेत एका दिवसात सर्व फॉर्म भरले जाणार नाहीत, लाखो फॉर्म येणार आहेत, म्हणून त्यांच्यासाठी कालावधी हा जवळपास 1 महिन्याचा लागेल.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वाडेसह विकास मिरगणे, लोकशाही, मुंबई.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.